नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. राज्यातील हवामानाबद्दल आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये घेऊन या. राज्याच्या हवामानात पुन्हा एकदा मोठे बदल पाहायला मिळत आहेत. एकीकडे कोल्हापुरातून दिलासादायक बातमी येत आहे, तर दुसरीकडे विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात पावसाच्या पुनरागमनाचे संकेत आहेत. आज तेवीस ऑगस्ट, आज दिवसभर रात्री आणि उद्या राज्याच्या कोणत्या भागात काय घडणार आहे याचा सविस्तर आणि अचूक अंदाज. सर्वात आधी एक महत्त्वाची अपडेट. कोल्हापूरमधून पंचगंगा नदीवरील राजाराम बंधाऱ्याची पाणी पातळी आता हळूहळू कमी होत आहे. आज सायंकाळी सहा वाजता ही पातळी बेचाळीस फूट चार इंच इतकी नोंदवली गेली. ही पातळी इशारा पातळीच्या वर असली तरी धोका पातळीच्या खाली आली आहे. ही एक दिलासादायक बाब आहे. आता पाहूया गेल्या चोवीस तासांतील पावसाची स्थिती. काल सकाळपासून आज सकाळपर्यंत राज्याच्या एकूण पावसाचा जोर काहीसा ओसरल्याचं चित्र आहे. नाशिकच्या घाटात मध्यम ते जोरदार पाऊस झाला. कोकण तसेच पुणे, सातारा, सांगली आणि कोल्हापूरच्या घाटमाथ्यावर हलक्या ते मध्यम सरींची हजेरी लागली. विदर्भातही हलका पाऊस झाला आणि जळगाव परिसरातही मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळाला. मात्र मराठवाडा आणि राज्याच्या पर्जन्य छायेचा प्रदेशात पावसाने बऱ्यापैकी ओढ दिली आहे. हे हवामानातील बदल का होत आहेत हे समजून घेणे महत्त्वाचे आहे. मान्सूनचा आस असलेला कमी दाबाचा पट्टा सध्या उत्तरेकडे सरकला आहे. त्यामुळे सध्या मध्य प्रदेश आणि उत्तर भारतात पावसाचा जोर वाढला आहे आणि त्याचाच परिणाम म्हणून आपल्या राज्यातील पावसाच्या स्वरूपात आणि वितरणात बदल झाला आहे. सध्या राज्यात भंडारा गोंदियाच्या उत्तरेकडील भागांमध्ये तसेच घाटमाथ्यावर आणि कोकणात पावसाचे ढग सक्रिय आहेत. आज रात्रीचा अंदाज. आज रात्री पावसाचा मुख्य जोर पूर्व विदर्भात राहील. भंडारा, गोंदिया आणि नागपूरच्या काही भागांमध्ये चांगल्या पावसाची शक्यता आहे. यासोबतच कोकण किनारपट्टी आणि घाटमाथ्यावर अधूनमधून मध्यम ते जोरदार सरींची शक्यता कायम राहील. नाशिक, पुणे, सातारा आणि कोल्हापूरच्या पश्चिम पट्ट्यात पावसाची हजेरी लागेल. राज्याच्या इतर भागांमध्ये मात्र मोठ्या पावसाचा अंदाज नाही. उद्याचा सविस्तर अंदाज म्हणजेच चोवीस ऑगस्ट. चोवीस ऑगस्ट रोजी कोकण आणि घाटमाथ्यावर विशेषतः नाशिक, पुणे, सातारा, सांगली आणि कोल्हापूरच्या घाट परिसरात मध्यम ते जोरदार सरींचा जोर कायम राहील. मात्र उद्या एक महत्त्वाचा बदल म्हणजे विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या काही भागांमध्ये विखुरलेल्या स्वरूपात पावसाची शक्यता आहे. धुळे, नंदुरबार, जळगावपासून ते बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली आणि नांदेड, हिंगोलीपर्यंतच्या पट्ट्यात स्थानिक पातळीवर मेघगर्जनेसह मध्यम ते जोरदार सरी कोसळू शकतात. पण एक गोष्ट लक्षात घ्यावी की हा पाऊस सार्वत्रिक नसेल तर तुरळक ठिकाणी आणि थोड्या वेळासाठीच राहील. राज्याचा पर्जन्य छायेचा प्रदेश म्हणजेच नाशिक, अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचे पूर्वेकडील भाग तसेच सोलापूर, धाराशिव, लातूर, परभणी, जालना, बीड आणि छत्रपती संभाजीनगर या भागांमध्ये मोठ्या पावसाची शक्यता नाही. एखाद्या ठिकाणी हलक्या सरींची शक्यता असली तरी ती खूप कमी आहे.
हवामान विभागाने दिलेल्या अधिकृत माहितीनुसार उद्यासाठी गडचिरोली, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती, वाशिम आणि बुलढाणा या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. पुढील अंदाज म्हणजे चोवीस ऑगस्ट. चोवीस ऑगस्ट रोजी पावसाचा जोर आणि व्याप्ती वाढणाऱ्याचे संकेत आहेत. हवामान विभागाने रायगड आणि रत्नागिरीसाठी मुसळधार पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. तर धुळे, जळगावपासून संपूर्ण विदर्भ, छत्रपती संभाजीनगर आणि जालना या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट राहील. एकंदरीत राज्यात पावसाचे पुनरागमन होत असले तरी ते विखुरलेल्या स्वरूपात असेल. एक कंप्लीट हवामान अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
आता पाहूया राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभराच्या सकाळच्या झटपट आणि ठळक बातम्या. त्याआधी शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्या वेळेस आले असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. राज्यातील सहकारी संस्थांच्या निवडणुका तीस सप्टेंबरपर्यंत पुढे ढकलणार. तीन ते चार दिवस सुरू असलेल्या पावसामुळे राज्य सरकारचा निर्णय. जिल्हाधिकाऱ्यांनी केली बांधावर जाऊन पाहणी. तर कवर आणि शनिवारी जिल्हाभरामध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. अखेर तिसऱ्या दिवशी जिल्हाधिकारी पूरग्रस्त गावामध्ये अवतरल्या. जिल्ह्यामध्ये मध्ये एकमेव पूरग्रस्त गाव असताना देखील जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर यांचं मात्र दुर्लक्ष. एक तीन विरोधकावरून तुफान गोंधळ झाला तर विरोधकांना प्रति फाडून फेकल्या. अतिवृष्टी नुकसान भरपाई जाहीर झाली तर शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार हेक्टरी मदत. सहा लाख हेक्टर क्षेत्रावर नुकसान, मराठवाडा विदर्भामध्ये सर्वाधिक. पंचनाम्याचे आदेश देण्यात आले. केळीच्या दरासंदर्भामध्ये ब्राह्मणपूर जिल्हाधिकाऱ्यांशी होणार चर्चा. आठवडाभरामध्ये होणार संयुक्त बैठक. लाडक्या बहिणीचा निधी लाटणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यावर आता कारवाई. लाभ घेतलेल्या पुरुषांच्या खात्याची सही चौकशी होणार तर पन्नास लाख महिलांचे खाते आधाराशी लिंक. साठवलेला कांदा सडतोय, दरही कोसळतोय तर शेतकरी हवालदिल. वीस टक्के शुल्क हटून निर्यात खुली करण्याची मागणी. महात्मा फुले उपबाजार समितीमध्ये सातशे किलो कांद्याची आवक पाहायला मिळाली. कांद्याला बाराशे ते साडेपाचशे रुपयेपर्यंत दर मिळाला. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचं मंचर येथे भर पावसामध्ये कांदा प्रश्नावर आंदोलन करण्यात आलं. मंचर कांद्याच्या भावामध्ये मिळणारा कवडीमोल भाव आणि निर्यात बंदीमुळे शेतकऱ्यांचं होत असलेल्या नुकसानीचा या विरोधामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे मंचन कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारामध्ये भर पावसामध्ये आंदोलन केलं. केंद्र सरकारने कांद्यावरील निर्यात खुली करावी आणि निर्यात शुल्क पूर्णपणे रद्द करावे, तसेच राज्य सरकारने शेतकऱ्यांना अनुदान द्यावे या प्रमुख मागण्यांसाठी आंदोलन करण्यात आलं. शेतकऱ्यांना भरपाई देण्याचे आदेश दिले देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री. पावसामुळे राज्यातील चौदा लाख हेक्टर जमिनीवरील पिके नष्ट झाली आहेत, त्यांचे पंचनामे करावेत आणि नुकसान भरपाई द्यावी असे आदेश दिलेले आहेत, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सांगितले. पंचनामे झाल्याशिवाय नुकसान भरपाई देता येत नाही, कोणत्याही मागणी नसताना आदेश देण्यात आलेले आहे असे त्यावेळेस म्हटलं. दौड कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये भुसार मालाचे भाव स्थिर, तर कडेगावला कांद्याची आवक वाढली. अतिवृष्टीने नुकसान पीक पंचनामे सुरू होताच मदतीची आहे प्रतीक्षा. नुकसानीचा प्राथमिक अहवाल सादर. चौदा आणि एकोणीस ऑगस्ट दरम्यान बीड जिल्ह्यातील झालेल्या जोरदार पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले. कृषी आणि महसूल विभागाच्या कर्मचाऱ्यांनी आता नुकसानग्रस्त भागामध्ये जाऊन पंचनामे करायला सुरुवात केली आहे.
हे पंचनामे पूर्ण झाल्यावरच एकूण नुकसानीचा नेमका आकडा समोर येईल अशी शक्यता आहे. शेतकऱ्यांना आता नुकसानीची भरपाईची प्रतीक्षा आहे. लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात होतील. पेरण्या होऊन सत्तर दिवस झाले तरी ई पीक पाहणी होईना. सर्व्हर डाऊनमुळे अद्यापही नव्वद टक्के शेतकरी वंचितच. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तातडीने मदत देण्याची मागणी तहसीलदार हेमंत तायडे यांना काँग्रेस कमिटीतर्फे निवेदन देण्यात आलं. नुकसानीचे पंचनामे तात्काळ करा. पंकजा मुंडे यांची जालना जिल्ह्यातील सर्वच मंडळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झाली असून पाऊस सुरूच आहे. त्यामुळे शेतकरी आणि नागरिक हवालदिल झालेले आहेत. दरम्यान अतिवृष्टीमुळे पिकांचे जे नुकसान झालेलं आहे त्यांचे पंचनामे तत्काळ करा असे आदेश राज्याचे पर्यावरण आणि पशुसंवर्धन मंत्री, जिल्ह्याचे पालकमंत्री पंकजा मुंडे यांनी मंगळवारी प्रशासनाला आदेश दिले. सर्व्हर डाऊन, ॲप चालेना तर ई पीक पाहणीमध्ये अडथळे सुरू. खातेदार चार लाख पंच्याण्णव हजार नोंदणी अवघ्या फक्त सोळा हजारच. नुकसानीचे पंचनाम्याला गती मिळाली, शेतकऱ्यांना मदतीची प्रतीक्षा. नुकसानीच्या पाहणीसाठी अधिकाऱ्यांची गुडघाभर पाण्यामधून वाट, तर पस्तीस टक्के पंचनामे पूर्ण. पूरग्रस्त गावांना माणुसकीचा महापूर आला तर सामाजिक संघटना, दानशूर मंडळी धावली. संसार उभा करण्यासाठी आणखीन मदतीची गरज. नुकसानग्रस्त पिका पिकाची आमदाराकडून करण्यात येत आहे पाहणी. मंगरुळपीर येथील कळंबा तालुक्यातील मंगरुळपीर आणि परिसरातील अतिवृष्टी पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले असून आमदार कैलास घाडगे पाटील यांनी याची नुकतीच पाहणी केली. राजुरा पुलावरून वाहतूक बंद, शेकडो हेक्टर शेती पाण्याखालीच, पुलाच्या दोन्ही बाजूला पोलीस बंदोबस्त. रब्बीतील धान खरेदीचे उद्दिष्ट वाढून मिळणार, प्रफुल्ल पटेल यांचा पुढाकार. केंद्रीय आणि नागरी पुरवठा मंत्र्यांसह सकारात्मक चर्चा. बरसात थांबेन, संकट होते गडद तर बंपर कोरापची आशा मावळी. एका रात्रीचा पावसाने पिवळं सोनं झालंय मातीमोल. कृषी मंत्र्यांनी रस्त्यावरूनच केली नुकसानीची पाहणी. नांदेड जिल्ह्यातील कृषी मंत्री दत्तात्रय भरणे बुधवारी दुपारी नांदेड जिल्ह्यात आले होते. हदगाव तालुक्यातील केडवाडी इथे त्यांना नुकसानीची पाहणी केली, परंतु अवघ्या वीस मिनिटांमध्ये शेती शिवारामध्ये न जाता कृषीमंत्र्यांनी रस्त्यावरूनच पाहणी करून धावता दौरा आटोपला. नुकसानीची व्याप्ती वाढली तर एकाहत्तर हजार एकरवरील पिके बाधित. पंचनाम्याच्या गतीने सुरू तर तेहतीस टक्केपेक्षा जास्त नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मिळणार मदत. अतिवृष्टीमध्ये शेती पिकांचे झालं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान, तरीही पंचनाम्यापासून वगळल्या गेली. अतिवृष्टीने पीक उद्ध्वस्त, शेतकऱ्यांचे मुख्यमंत्र्यांना निवेदन. मूर्तिजापूर तालुक्यातील झालेल्या अतिवृष्टीमुळे मूर्तिजापूर तालुक्यातील लाखपुरी, हातगाव, निंबा, जामटी, कोरुम, माना आणि शेलोबाजार या आठ महसूल मंडळातील पिकांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले आहे. नुकसानग्रस्त पीक पाहणी द्यावी अशी मागणी सोमवारी मुख्यमंत्र्यांना निवेदनद्वारे करण्यात आली. जिल्ह्यामध्ये पिके पाण्याखाली बुडाली, शेतकरी हवालदिल, अतिवृष्टीमुळे पुराचा तडाखा. पिकांचे पंचनामे सुरू तर घरांच्या नुकसानाचेही मूल्यलेखन. नुकसान भरपाईसाठी शेतकरी रिसॉर्ट तहसीलमध्ये धडकले तर निवेदन देताना घनश्याम महापरी, रामेश्वर राजवेत आणि अन्य शेतकरी उपस्थित होते. पावसाने पिकांना जीवनदान दिले, शेतकऱ्यांमध्ये समाधानाचं वातावरण. मालेगावमधील रस्त्याची झाली वाहता आहात. पालकमंत्र्यांद्वारे नुकसानीची पाहणी करण्यात आली. आता मदतीकडे शेतकऱ्यांच्या नजरा. एक पॉईंट अठ्ठेचाळीस लाख हेक्टर क्षेत्रावरील पिकांचं नुकसान झाल्याचा अंदाज. नुकसानीची तपशीलवार नोंद घेण्याचे निर्देश. पन्नास एकरातील मिरची पीक उद्ध्वस्त झाली. मांगली तेली शिवाराला जोरदार पावसाचा फटका बसला. नुकसानीची मागणी करण्यात आली. उमरठातील शेतकऱ्यांना मिळणार पीक कर्ज. बँकांच्या क्षेत्राचा वाद अखेर वटला तर पालकमंत्र्यांकडून पुढाकार. तीन हजार हेक्टर क्षेत्रातील पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान. आर्णी तालुक्यातील तीन गावामध्ये सतरा घरांची पडझड.
एकही नुकसानग्रस्त संरक्षणातून सुटता कामा नये. उमरखेड आढावा बैठकीमध्ये आमदार किसनराव वानखेडे यांचे अधिकाऱ्यांना निर्देश देण्यात आले. अतिवृष्टीमुळे एक लाखावर शेतकऱ्यांचं झालं होतं नुकसान, तर पालकमंत्र्यांनी दिले पंचनाम्याचे आदेश. तीन ते साडेतीन हजार घरांची पडझड, पंचेचाळीस जनावरांचा मृत्यू. बांगलादेशने आयातबंदी हटवली, कांदा दरामध्ये अल्प सुधारणा. अपेक्षित दर नसल्यामुळे शेतकरी उत्पादकांमध्ये नाराजी. पीक विमा भरपाई न दिल्यास उपोषण वंचित दोनशे शेतकऱ्यांसह इशारा. कंपनी प्रतिनिधीने संरक्षण केलेच नाही. वडीगोद्री महसूल मंडळातील अतिवृष्टीचे पंचनामे करा. वडीगोद्री महसूल मंडळातील धाकलगाव चकलमर्दी पंधरा ऑगस्ट रोजीपासून अतिवृष्टी झालेली आहे. या गावामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचे नुकसान झालेलं आहे. तत्काळ पंचनामे करून त्यांना मदत द्या अशी मागणी करण्यात आली. शेतकऱ्यांची कर्जमाफी करा आणि तत्काळ अतिवृष्टीबाधितांना मदत करा, मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडे आमदार अंतापूरकर यांची मागणी. दिगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघातील सोळा आणि सतरा ऑगस्ट रोजी झालेल्या अतिवृष्टीमुळे संपूर्ण जनजीवन विस्कळीत झाले असून शेतकऱ्यांसह सर्वसामान्य नागरिक मोठ्या संकटात सापडला आहे. पावसामुळे अनेक गावामध्ये भीषण स्थिती निर्माण झाली आहे, तर शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. शेतीची जमीन पाण्याखाली गेली आहे. त्याचसोबतच अनेकांचे घरे, जनावरांचे गोठे तसेच रस्ते आणि पूल वाहून गेलेले आहेत. त्यामुळे या संकटामुळे अनेक शेतकऱ्यांचं जे आहे ते नुकसान झालेलं आहे. त्यांना तात्काळ कर्जमाफी करून त्यांना नुकसान भरपाई द्या अशी मागणी करण्यात आली. चौदा लाख हेक्टरवरील पिके पाण्यात, दोन दिवसांमध्ये पंचनामे. पावसाने शेतकऱ्यांचे कंबरडे मोडले. सोयाबीनचं पावसामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान, कापसाला मोठा फटका, तर शेतकरी मदतीच्या प्रतीक्षेमध्ये. गेल्या दोन दिवसापासून बीड जिल्ह्यातील पडत असलेल्या पावसामुळे शेतकरी हवालदिल झाल्याचे चित्र आहे. मुसळधार पावसामुळे सोयाबीन पीक धोक्यात आले असून भुसरी रोग पडण्याची शक्यता आहे.